धनगर समाजाचा ST प्रवर्गात समावेश करावा या एकमेव मागणीसाठी केज तालुक्यातील केकतसारणी गावच्या पाण्याच्या टाकीवर व खाली बसून धनगर समाजाचे संदीपान धायगुडे, आनंद धायगुडे, अंकुश मन्नाडे हे तीन युवक आमरण उपोषणाला बसले आहेत. प्रशासन या आंदोलनाकडे हेतुपुरस्सरपणे दुर्लक्ष करत असल्याने अजय शिंदे नामक या तरुणाने टोकाचा निर्णय घेण्याचा प्रयत्न केला. तातडीने त्याला उपचारासाठी अंबेजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहेत. त्याही तरुणाची प्रकृती गंभीर असल्याचे समजते. उपोषणकर्त्याचे म्हणणे आहे की आम्ही यापूर्वी महिनाभरापूर्वी याच ठिकाणी आंदोलन सुरू केले होते. मात्र त्यावेळी अंबेजोगाईचे उपजिल्हाधिकारी यांनी आम्हाला लेखी स्वरूपात आश्वासन दिल्याने आम्ही त्यावेळी उपोषण स्थगित केले होते. मात्र आमच्या मागण्यासंदर्भात शासन पातळीवर कोणतीही हालचाल दिसत नाही. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना विनंती आहे की इतर राज्यात धनगर समाजाला ST प्रवर्गात समावेश झालेला आहे. महाराष्ट्रातही धनगर समाजाला ST प्रवर्गाच्या सवलती लागू कराव्यात या एकमेव मागणीसाठी तिघेजण केज तालुक्यातील केकतसारणी येथील पाण्याच्या टाकीवर उपोषणाला बसले आहेत. विशेष म्हणजे निवेदनात मागण्या मान्य न झाल्यास आम्ही कोणत्याही क्षणी आत्मदहन करण्याचा सुद्धा इशारा त्यांनी उपोषणकर्त्यांनी शासन व प्रशासनाला दिला आहे. मात्र शासन व प्रशासन डोळेझाक करत असल्याचा आरोप आंदोलनकर्त्याकडून केला जात आहे. बघूया प्रशासन या आमरण उपोषणाची दखल घेते की डोळेझाक करते.
राजा यशवंतराव होळकरांचा, राजा मल्हारराव होळकरांचा, बिरोबाच्या नावाने, बिरोबाच्या नावाने, बाळूमामाच्या नावाने, येळकोट, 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 येळकोट. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
धनगर एकजुटीचा, धनगर एकजुटीचा. कोण म्हणताय देत नाही? अरे कोण म्हणताय देत नाही? येळकोट, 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 येळकोट. राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, यशवंतराजे होळकरांचा, मल्हारराव होळकरांचा, धनगर एकजुटीचा. येळकोट, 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 येळकोट.
जय मल्हार. आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचे.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचे.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
अरे असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
धनगर समाजाची एसटी मध्ये अंमलबजावणी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
जय मल्हार बांधवाहो, आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. धनगर समाजाची एसटी आरक्षणाची बजावणी महाराष्ट्र शासन जोवर करत नाही तोपर्यंत आम्ही हा भर पावसात पाण्याच्या टाकीवर आमचा जीव गेला तरी हरकत नाही. आरक्षण आमच्या हक्काचं आहे, ते आम्हाला मिळालं पाहिजे. माननीय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी एक दिवसाचं विशेष अधिवेशन बोलून धनगर समाजाच्या एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करावी, अन्यथा या केकत सारणीतून पाण्याच्या टाकीहून ह्या भर पावसात आम्ही एक एक जण आत्मदान करणार होतो. सरकारला इशारा आहे, येणाऱ्या 48 तासात जर सरकारनं आमच्या कुठल्याही भूमिकेकडे लक्ष दिलं नाही तर आमचा एक एक बांधव इथून टाकीून उडी मारून आत्महत्या करणार आहे. आणि समाज बांधवाला विनंती मला आपल्या माध्यमातून सोशल मीडियाच्या की बांधवांनो, आपण एक झाल्याशिवाय आपल्या आरक्षणाची लढाई ही पूर्ण होणार नाही. किंवा आपल्या आरक्षणाकडे तुम्ही बघू शकता एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे. टाकी कमीत कमी 120 ते 30 फूट उंचीवर आहे. माझा सगळा बांधव जीव मुठीत धरून आज जीव द्यायला तयार आहे फक्त तुमच्यासाठी. प्रशासन येतं, प्रशासन आपलं काम करतं, पण आपल्याला न्याय शासनाकडून पाहिजे. मला आपल्या माध्यमातून एकच विनंती, एक गट्ट्यानं आता झाली कोळपणी, आता झाली पेरणी, चला केकत सारणी, चला केकत सारणी. येळकोट येळकोट.
जय मल्हार.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतं ते येत नाही.
अरे घेतल्याशिवाय राहत नाही.
राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा राजमाता अहिल्याबाई होळकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राजा यशवंतराव होळकरांचा राजा मल्हारराव होळकरांचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
धनगर एकजुटीचा धनगर एकजुटीचा कोण म्हणताय देत नाही?
जय असो. विजय असो. अरे घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणताय देत नाही?
अरे घेतल्याशिवाय राहत नाही.
बांधव.